गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील तापमानात सातत्यानं वाढ दिसून येते, तर काही ठिकाणी पारा चाळीस अंशाच्या पुढे गेलाय. एकंदर उष्णतेचा प्रभाव वाढत असतानाच हवामान विभागाकडून एकोणीस ते बावीस मार्च दरम्यान राज्यात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवलाय. उष्णतेच्या लाटांमुळे बाष्पीभवनाचा वेग वाढलाय, ज्यामुळे ढग तयार होत आहेत, तर तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रातून वाहणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे राज्यातील हवामान बदल होणार असल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात येत आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार एकोणीस ते बावीस मार्च दरम्यान महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पावसाचा परिणाम विशेषतः कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात जाणवेल. विदर्भात उष्णतेच्या लाटेचा पिवळा इशारा देण्यात आलाय आणि नागरिकांना आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. तसेच मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, कोल्हापूर आणि सातारा इथं काही ठिकाणी ढगाळ हवामान राहू शकते. हवामान खात्याच्या अंदाजानुसार देशाच्या उत्तरेकडील भागात हिमाचल प्रदेश, जम्मू आणि काश्मीर, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशात पावसाची शक्यता आहे. हिमालयाच्या दिशेनं वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे या भागातील हवामान सतत बदलत आहे. या दरम्यान राज्यातही पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.